नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या प्रतिपदेपासून हिंदू नववर्षाचा शुभारंभ होतो. हा दिवस गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो. गुढीपाडवा हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वपूर्ण उत्सव आहे. गुढीपाडवा सण म्हणजे मराठी नूतन वर्ष. या दिवशी घरासमोर गुढी उभारून तिची पूजा करून नैवेद्य अर्पण केला जातो. याच दिवसापासून वसंत ऋतूची सुरुवात होते. मराठी नवीन वर्षाचं स्वागत सर्वत्र जल्लोष आणि आनंदाच्या वातावरणात करण्यात आलं. हिंदू धर्मातील साडेतीन शुभ मुहूर्तापैकी गुढीपाडवा हा देखील एक शुभमुहूर्त आहे. या दिवशी नवीन कार्याची सुरुवात करणे शुभ मानलं जातं. तसेच प्रभू श्रीराम चौदा वर्षाचा वनवास करून माता सीतासह आपल्या नगरीत परतले होते. तो दिवसही चैत्र शुक्ल प्रतिपदेचा होता, म्हणून या दिवशी आनंदोत्सव साजरा केला जातो. साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्यामुळे आज खरेदीला वेगळं महत्त्व प्राप्त झालं. या अनुषंगानं सराफा बाजारात तसेच नवीन वाहन खरेदीसाठी नागरिकांनी गर्दी केली. अनेकांनी हा शुभ मुहूर्त साधून प्लॉट तसेच चारचाकी वाहन खरेदी केली. एकूणच गुढीपाडवा हा सण आनंदोत्सवात साजरा करण्यात आला. पाडव्याच्या निमित्तानं परभणी शहरातील सर्व मंदिरांवर आकर्षक रोषणाई केल्याचं पाहावयास मिळालं. सर्वांनी एकमेकाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत हा सण साजरा केला. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.